दुहेरी पाईपलाईन झाल्यावर आता औज बंधाऱ्यासाठी जे आपण Solapur शहरासाठी उजनी धरणातलं पाणी सोडतोय, औज बंधारा हे पॉईंट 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 पाच टीएमसी साठवण क्षमता आहे. तर पाच पॉईंट टीएमसी साठी इथं पाच टीएमसी पाणी उजनी धरणातनं सोडावं लागतंय. आम्ही दर Solapur शहरासाठी चार रोटेशन पद्धतीनं औज बंधाऱ्यात पाणी घेतो. तर दुहेरी पाईपलाईन पूर्ण झाल्यावर जे वीस टीएमसी पाणी आपण नदी वाटे सोडतो ते वाचणार.
व्यंकटेश चौबे, सार्वजनिक आरोग्य अभियंता, Solapur महानगरपालिका. सध्या आपण उजनी धरणामध्ये आहोत. हे समोरचे जे काम बघताय ते दुहेरीकरणाचं पंपहाऊसचं काम चालू आहे. त्यासाठी हे जे दिसतो हा चॅनल आहे, हा चॅनल आपण एवढा खोल घेतलेला आहे की याला दुबार तिबार पंपिंग करायची गरज नाही. जवळपास चारशे अठ्ठ्याहत्तर लेवल ज्यावेळेस येईल तोपर्यंत आपण पाणी इथं घेऊ शकणार आहे आणि अशी पोझिशन शक्यतो परत कधी येणार नाही. त्याच्यामुळं ही स्कीम झाल्यानंतर आपल्याला पाणी व्यवस्थित मिळेल. ही जवळपास एकशे सत्तर एम एल डीची स्कीम आहे. एकशे सत्तर म्हणजे एकशे सत्तर दशलक्ष घनमीटर हे पाणी इथून उपसा करून Solapur जाणार आहे. ही जवळपास पाच फूट व्यासाची पाईपलाईन मधनं पाणी जाणार आहे. त्याच्यामध्ये आता वरोडे म्हणून जे टोल नाका आहे तिथपर्यंत पंपिंग करून पाणी जाणार आहे आणि त्याच्या पुढे बीपीटी मार्गे ग्रॅव्हिटीनं पाणी जाणार आहे. आणि हे सगळी लांबी एकशे दहा किलोमीटरची आहे. हे काम एक जून तेवीसला चालू झालेलं आहे. नोव्हेंबर चोवीस पर्यंत पूर्ण करायचं. त्याच्या आधी आम्ही एक महिना पूर्ण करण्याच्या प्रयत्नात आहोत. ही पाईपलाईन झाल्यानंतर जे आपण प्रत्येक वेळेस रोटेशननं पाणी मागणी करतो इरिगेशनकडे नदी वाटे, ती सोडायची गरज नाही. इथं बटन दाबले की आपल्याला पाणी येईल आणि फिक्स गॅरंटी पाणी आल्यामुळं आपली रोटेशनमध्ये फरक पडेल. आता जे पाणी चार दिवसाआड पाच दिवसाआड जे झालेलं आहे ते दोन दिवसाआड करण्याचा प्रयत्न आहे त्या सिस्टीममध्ये आणि नंतर मग सिस्टीम अपडेट झाली तर रोज वगैरे होईल, पण आहे त्या सिस्टीममध्ये दोन दिवसाआड मध्ये आठवड्यातनं दोनदा दोन फिक्स वाराला पाणी द्यायचा प्रयत्न आहे. म्हणजे लोकांनी आम्हाला आठवड्यातला आठ दिवस, सात ना चार दिवस असं वगैरे म्हणू नये. एक फिक्स बुधवारी आलं की शनिवार असं दोन दिवसांना पाणी द्यायचा प्रयत्न करा. हा जवळपास नऊशे कोटीचा प्रोजेक्ट आहे.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.